रुपाली आल्हाट यांच्या उपोषणाला आता मोठा पाठिंबा या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे सहसंपर्क प्रमुख केसरीनाथ पाटील देखील या ठिकाणी आलेत. तुम्ही आता रुपालीताईंची विचारपूस देखील केलेली आहे, या संपूर्ण उपोषणाचा आढावा घेतलेला आहे. खरं तर या पिंपरी चिंचवड शहराची शोकांतिका आहे, कारण मोशीमध्ये जवळपास पंधरा वर्ष झाले तरी देखील रस्त्याची जी प्रश्न आहेत ती प्रलंबित राहिलेली आहेत. तुम्ही आज या ठिकाणी भेट घेतलेली आहे, रुपालीताईंची तब्येत खालावलेली आहे, काय सांगा?
आजचा चौथा दिवस आहे. मागच्या वेळेला पंधरा दिवस उपोषण केलं होतं, मैदानासाठी उपोषण झालं आणि सक्सेस झालं होतं. पण आज खरोखर मी आता येता इथे इथे येताना एक तीन ते चार मिनिटाचा रस्ता आहे, पण मला जवळजवळ यायला मला पाऊण तास लागला. रुपालीताई या बसलेल्या आहेत, आंदोलनासाठी बसले इकडे आहेत, ते जनतेच्या भल्यासाठी बसलेले आहेत. आज लक्षात घ्या, तुम्ही आज इथे बाहेर जर पडल्यानंतर किती इथे वेळ लागतोय, प्रत्येकाला इथे यायचा त्रास होतोय, त्याच्यासाठी आंदोलनाला बसले आहेत. आणि यांच्या मागण्या एकदम रास्त मागण्या आहेत, लोकांच्या जनसेवेसाठी ते बसले आहेत. अकरा यांनी नमूद केलेल्या मागण्या मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजेत आणि होणाऱ्या आहेत ना, असं नाही आहे. मला वाटतं आता थोडंसं इफेक्ट सुद्धा पडला वाटतं, काम काय खूप ठिकाणी चालू केलं आहे. आंदोलन केल्यानंतर तुम्ही काम चालू करणार का महानगरपालिकेला, हा आमचा प्रश्न आहे. आंदोलन करायला पाहिजे का? म्हणजे लोकांनी रस्त्यावर उतरायची तुम्ही वाट बघताय का? आज लक्षात घ्या, चौथा दिवस त्यांचा आहे. काही मागण्या आणखी थोड्याशा काही आहेत त्यांच्या, ते पूर्ण व्हायलाच पाहिजे. ते काही ते मागे पुढे बडेवारी झालं तर मग काय करणार तुम्ही? बरं, आज आज माहिती घेतली तर रात्रभर चार वाजेपर्यंत महिला पुरुष सगळे इथे बसलेले असतात. कशासाठी असतात ते? लोकांच्या जनसेवेसाठी आपण महानगरपालिका आहे, कशाला अडवणूक करायची? ती जे काय प्रॉब्लेम आहेत ते त्यांनी सॉल्व्ह करायला पाहिजेत ना. हे काय यांच्यासाठी स्वतःसाठी काय करायला इथे बसले नाही आहेत, जनतेसाठी इथे बसलेले आहेत. आणि खरोखर जनता या इकडच्या पूर्ण मोशी भागात, आजूबाजू चिखली हा चिखली आणि मोशी भागाचा हे सगळ्या लोकांचा पाठिंबा इकडे, प्रत्येक जण इथे इथे सगळ्या इथे बघा, या लोकांनी प्रत्येकाने इथे पाठिंबा दिलेला आहे. लोकांना त्रास होतोय म्हणून पाठिंबा दिलाय. लोक लोक कधी सहसा कोणाला पाठिंबा देत नसतात. लोकांना इथे जो दोन मिनिटं जिथे जायला लागतात तिथे अर्धा अर्धा पाऊण तास लागतो, त्या त्याच्यामुळे पाठिंबा येतात. आमचा खरोखर आम्ही तर ताईंना आम्ही शुभेच्छा देऊ की बघा तब्येत खालावती आहे, मग तरी आम्ही शुभेच्छा देऊ, ताई तुमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत तुम्ही इथून हलायचं नाही.
खरं तर तुम्ही संपर्क नेते आहात, वरिष्ठ नेत्यांशी काही चर्चा झाली आहे तुमची या संदर्भात? काही वरिष्ठ नेत्यांबरोबर बोलणं झालं का या संदर्भात?
हो, मी वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने इकडे आलेलो आहेत. आमचे आदरणीय इथे शिवसेना संपर्क इकडे आहेत सचिन बाबू आहेर, त्यांच्या सांगण्यानुसार इकडे आलेलो आहे. रवींद्रजी मिर्लेकर साहेब आहेत, त्यांच्या सांगण्यानुसार इकडे आलेले आहेत. संजय राऊत साहेब आमचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांच्या सांगण्यानुसार यांना भेटायला इकडे आलेले आहेत. त्यांची विचारपूस करण्यासाठी आलेली आहे. त्यांची तब्येतीची आम्ही हेच सांगतो की ताई तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. मागच्या वेळेला पण त्यांची आम्ही पाहिलेली आहे, त्यांनी जवळजवळ चौ तेरा चौदा दिवस काहीतरी त्यांनी आंदोलन केलं होतं, तब्येत एकदम वीक झालेली होती. आता सुद्धा मी ताईंना पाहिलं, ताईंना आता थोडंसं विकनेस आला आलेला आहे. पण याने नक्कीच शासनाने आणि महानगरपालिकेचा विचार करायला पाहिजे.
जनतेच्या लक्षात घ्या, पुन्हा हेच सांगतो की तुम्ही रस्त्यावर जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत तुम्ही कामं सुरू करत नाही असं करू नका. महानगरपालिका असू द्या किंवा इकडचे स्थानिक आमदार खासदार कोणी असू द्या, प्रत्येक कुठल्याही पक्षाचे, हे जनतेच्या सेवेसाठी आहेत. म्हणजे प्रत्येकाने आधी ते आंदोलनाला बसायला पाहिजे का? इथपर्यंत आपण नाही जायला पाहिजे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आमची विनंती राहील की लवकरात लवकर या मागण्या ज्या आहेत या जनतेसाठी मागण्या आहेत त्या तुम्ही पूर्ण व्हायला पाहिजे. आणि लवकरात लवकर जी सुविधा जी आहेत, रस्त्याचे रस्त्याचे कामं कुठे कुठे अडलेली असतील, आताच माहिती आहे की ते एक दोन शेतकऱ्यांचे कुठेतरी विषय जे आहेत ते सुद्धा तयार आहेत ना, मग अडलंय कुठे महानगरपालिकेचं, ते सुद्धा तयार आहे तिथे, आपण का अडले बघा. आता एवढे पूर्ण रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे, काय एवढं अडवलेलं आहे? नेहमी आम्ही इकडे येतो, आता तुम्हाला सांगितलं दोन मिनिटासाठी आम्हाला आता पाऊण तास ते एक तास लागला. कुठे याचा महानगरपालिकेने विचार केला पाहिजे.
नुकतंच या ठिकाणचे जे आयुक्त आहेत त्यांची नाशिकला बदली झाली, अतिरिक्त कारभार या आधी जे आयुक्त होते त्यांच्याकडे आलेला आहे. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठेतरी नागरिकांचे प्रश्न जे आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आता पुन्हा एकदा ते अधिकारी येणार, पाहणी करणार, मग रस्त्याची कामं सुरू होणार. कसं पाहताय तुम्ही याकडे?
आता ह्याच्यात मध्ये पण संशयातच भाग आलाय. जनतेची सेवा करण्यासाठी अधिकारी होते, ते पुढे काम करायला जातात पुढे, आणि त्यांचे तुम्ही महानगरपालिकेने शासनाने मुद्दाम जाणून बुजून बदली केली आहे का? हा प्रश्न आहे, प्रतिप्रश्न आमचा, समजले की नाही? वाटतंय की नाही तुम्हाला? काय वाटतंय? काम चांगलं चालू असताना त्यांनी आता ते काम त्यांनी घेतलंच होतं ना करायला, मग काम त्यांनी ते काम करत असताना त्यांच्या आयुक्ताची आयुक्तांची बदली का करावी? बरं ठीक आहे, आयुक्तांची तुम्ही बदली करा, तुम्ही नवीन आयुक्त आले असेल, पण काम तर व्हायला पाहिजे की नको? की पुन्हा पुन्हा परत लोकांना तुम्ही जनतेच्या जनते जनतेला तुम्ही अडचणीत आणाल, असं नाही व्हायला पाहिजे. महानगरपालिकेने आणि शासनाने याचा विचार करायला पाहिजे.
निश्चितच आपण पाहतोय शिवसेनेचे सहसंपर्क नेते केसरीनाथ पाटील यांनी देखील आज रुपाली आल्हाट यांच्या उपोषणाला भेट दिली. त्यांनी देखील जे पालिकेचे वरिष्ठ अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, त्यांच्याकडे मागणी केली की लवकरात लवकर या संबंधित या रस्त्याची जी मागणी आहे ते पूर्ण व्हावी, अन्यथा रुपाली ताईंचं जे उपोषण आहे ते आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानदा शिवरायचा प्रसन्न दरडे, आपलाआवाज मोशी.